dhule जिल्ह्याचे नूतन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांचं स्वागत करून dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाने केला सत्कार. नवमतदारांची नोंदणी करण्यासाठी विशेष नोंदणी शिबिरांचं आयोजन, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांची पत्रपरिषदेत माहिती. मला कार्यसम्राट म्हणू नका, मी जनतेचा विकास करणारा सामान्य कार्यकर्ता, आमदार फारुख शाह. आणि स्वर्गीय किसनराव सोनूजी करणकाळ यांच्या स्मृतिदिनानिमित्त घेण्यात आली चित्रकला रंगभरण स्पर्धा. dhule जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांची बदली झाली आहे. बदलीचे आदेश असले तरी शासनाने गोयल यांच्या बदलीचं ठिकाण अद्याप जाहीर केलेलं नाही. गोयल यांच्या जागी हिंगोलीचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांची dhule जिल्हाधिकारीपदी बदली करण्यात आली आहे. नूतन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी पदभार घेऊन जिल्हाधिकारी पदाची सूत्रे स्वीकारली. लागलीच सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातील मीटिंग हॉलमध्ये मतदार यादी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाबाबत जिल्हाधिकारी पापळकर यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांचं स्वागत करून सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा सांज दैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक मनोज गर्दे, पत्रकार संघाचे उपाध्यक्ष तथा सांज दैनिक श्रमराज्याचे मुख्य संपादक अतुल पाटील, माजी अध्यक्ष तथा दैनिक लक्ष महाराष्ट्राचे निवासी संपादक रवींद्र इंगळे, माजी अध्यक्ष तथा दैनिक लक्ष महाराष्ट्र आणि मी महाराष्ट्र न्यूज चॅनलचे मुख्य संपादक चंद्रशेखर पाटील, माजी अध्यक्ष तथा दैनिक नवराज्याचे मुख्य संपादक सुनील पाटील, सचिव तथा मी महाराष्ट्र न्यूज चॅनलचे कार्यकारी संपादक सचिन बागुल, कोषाध्यक्ष तथा दैनिक रयतेचा आवाजचे मुख्य संपादक तुषार बाफना, प्रांतिक प्रतिनिधी तथा स्वाभिमानी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक प्रकाश शिरसाट यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार विशेष पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत 1 जुलै 2024 या अर्हता दिनांकावर आधारित मतदार यादी अद्ययावत करण्याचा कार्यक्रम घोषित केला असून 6 ऑगस्ट 2024 रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच 18 वर्ष वय पूर्ण करणाऱ्या navmatdaरांची matdar_nondani करण्यासाठी विशेष नोंदणी शिबिरांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. जिल्हाधिकारी कार्यालयातील सातपुडा सभागृहात विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमासंदर्भात प्रारूप मतदार यादी प्रसिद्धीनिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी परिवीक्षाधीन प्रशासकीय अधिकारी सर्वानंद डी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गंगाराम तळपाडे, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके तसेच विविध वृत्तपत्रे आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर म्हणाले की, भारत निवडणूक आयोगाने 1 जुलै 2024 या अर्हता दिनांकावर आधारित छायाचित्रांसह मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर केला आहे. भारत निवडणूक आयोगाने निश्चित केल्याप्रमाणे हा कार्यक्रम विहित कालमर्यादित अचूक पूर्ण करावयाचा आहे. त्यानुसार 1 जुलै 2024 या अर्हता दिनांकावर आधारित मतदार याद्यांचं 6 ऑगस्ट रोजी प्रारूप प्रसिद्ध करण्यात आले आहे. तसेच 6 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट 2024 दरम्यान दावे आणि हरकती स्वीकारण्यात येतील. तसेच 17 व 18 ऑगस्ट रोजी या 4 दिवसात मतदार नोंदणीसाठी विशेष नोंदणी शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. या मोहिमेत विद्यार्थी, महिला, दिव्यांग बांधव, ज्येष्ठ नागरिक, घर नसलेल्या भटक्या व विमुक्त जमातीमधील व्यक्ती, तृतीयपंथीय व्यक्ती आणि देह विक्री करणाऱ्या महिला, तृतीयपंथी नागरिक, दुर्धर आजारग्रस्त नागरिक व इतर वंचित घटक यांनी विशेष करून नावनोंदणी करण्यात येणार आहे. तरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी या विशेष नोंदणी शिबिराचा लाभ घ्यावा. त्याप्रमाणे गुरुवार 29 ऑगस्ट रोजी दावे व हरकती निकाली काढून आयोगाच्या मापदंडानुसार मतदार यादी तपासणीसाठी आयोगाची परवानगी घेण्यात येईल. शुक्रवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी मतदार यादीची अंतिम प्रसिद्धी करण्यात येईल. तरी वयाची 18 वर्षे पूर्ण करणाऱ्या navmatदारांनी तसेच सर्व पात्र मतदारांनी अधिकाधिक मतदार नोंदणी करावी. तसेच dhule जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघात दुबार, मयत व स्थलांतरित मतदारांची पडताळणी करून दुबार व मयत मतदारांची वगळणी करण्यात येणार आहे. तरी मतदारांना आवाहन करण्यात येते की ज्या मतदारांची नावे दुबार, स्थलांतरित असतील तसेच मयत मतदाराच्या बाबतीत कुटुंबातील सदस्यांनी फॉर्म क्रमांक 7 भरून मतदार यादीतून नावे वगळून घ्यावीत, असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी यावेळी केलं. येत्या 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात 9 ते 15 ऑगस्ट या कालावधीत हर घर तिरंगा अभियान राबविण्यात येणार आहे, अशी माहितीही जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी या पत्रकार परिषदेत दिली. जिल्हाधिकारी पापळकर म्हणाले की, गत 2 वर्षांपासून आपल्या संपूर्ण देशात स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षी देखील 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान जिल्ह्यात हर घर तिरंगा अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा प्रतिज्ञा, सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेला, तिरंगा सेल्फी अशा विविध माध्यमातून कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. या हर घर तिरंगा अभियानात जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग होऊन हे अभियान यशस्वी करावं, असं आवाहनही जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी यावेळी केलं.
आपल्याशिवाय आम्हाला काही दुसरा काही असा पर्याय नाही आहे की आम्हाला जनतेपर्यंत जर का आमचे शासनाचे जर का प्रोग्राम कुठले घ्यायचे असतील तर press ही अतिशय महत्त्वाची आहे. ती इलेक्ट्रॉनिक press असू दे किंवा प्रिंट मीडिया असू दे.
तर सर्वांचंच मी या press कॉन्फरन्समध्ये स्वागत करतो माझ्याकडून पर्सनली. पुढच्या येणाऱ्या निवडणुकीच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या आता आमच्या डेप्युटी DO साहेबांनी सांगितलेल्या सगळ्या सूचनांच्या आम्ही तुम्हाला एक press साठी press सुद्धा तुमच्यापर्यंत देतो. मला फक्त त्याच्यामध्ये अपेक्षा एकच आहे की एकतर ही जे काही आमच्याकडचे नवीन मतदान केंद्र आपण जे केलेले आहेत, बरेचदा असं होतं की मतदारांना नवीन मतदान केंद्राची जागा जी आहे ती मतदान केंद्राची जागा कुठे आहे, आपलं जुनं मतदान केंद्र कुठं होतं ते तिथेच जाऊन आपलं मतदान तिथे आहे का नाही म्हणून ते खात्री करत असतात. त्याच्यामुळे ही जी काही नवीन मतदान केंद्राची जी काही लिस्ट आहे ती लिस्ट आपण त्याच्या वेळोवेळी म्हणजे आता करून पुन्हा वेळोवेळी जेव्हा जेव्हा तुम्हाला सवड मिळेल तेव्हा तेव्हा आपण याची प्रॉपर प्रसिद्धी करावी. आम्ही पण त्याचे फ्लेक्स, बॅनर्स आम्ही सगळे त्या कालावधीमध्ये लावणार आहोत की असं हे मतदान केंद्र इथे नाही, इथे बदल झाला आहे, या मतदान केंद्राच्या नावात बदल झाला आहे, या मतदान केंद्राच्या क्षेत्रामध्ये बदल झाला आहे. अशा पद्धतीच्या मतदान केंद्राच्या सुसूत्रीकरणाच्या कार्यक्रमाला आपण व्यापक त्याची प्रसिद्धी द्यावी. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आमच्या तिकडे पण जाणवला होता आणि इथे पण कदाचित असेल की दुबार लोकांची नावं मतदार यादीमध्ये आहेत आणि त्यांची नावं कमी झालेली नाहीत. तर त्याच्या अनुषंगाने मी आपणा सर्वांच्या माध्यमातून आपणाला म्हणजे जनतेपर्यंत आपल्याला आवाहन करता येईल की ज्यांना ज्यांची नावं आपल्याला यादीमध्ये दुबार असतील त्या लोकांनी त्या जनतेमधल्या ज्या मतदारांनी आपले नावं कमी करून एका ठिकाणचं नाव कमी करून घेण्यासाठी तात्काळ आपला नमुना नंबर 7 भरून द्यावा, जेणेकरून त्यांचं नाव आपल्याला यादीमधून कमी करता येईल. किंवा जर आमच्याकडे आलेलं काही काही ठिकाणी आम्हाला आक्षेप पण काही प्राप्त झालेले आहेत त्याची आम्ही छाननी आमच्या स्तरावर आम्ही करतो आहोत. त्याच्यामध्ये सगळ्या अर्जांची छाननी करून घेऊन त्याच्यामध्ये प्रत्येक त्या त्या मतदाराला नोटीस जाऊन त्याला कुठल्या ठिकाणी त्यांचं नाव त्याला ठेवायचं आहे तोही मुद्दा आम्ही या पुढच्या या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही पूर्ण करणार आहोत. याशिवाय जी काही 17 वर्षाचे नवोदित मतदार आहेत, महिला आहेत किंवा विद्यार्थी आहेत, त्या सगळ्या 17 वर्षाच्या मुलांचे किंवा मुलींचे जेवढे ज्यांचे त्यांचं मतदान ज्यांना आता त्यांचे फॉर्म भरायचे असतील त्यांनी नमुना 6 भरून द्यायचा करावा. कारण मागच्या वेळेला आपण लोकसभेच्या वेळेला बऱ्याच लोकांचे भरून घेतले असतील आणि अनेक अनेक ठिकाणी आपण तेव्हा पण कॅम्प घेतले होते आणि आता पण पुन्हा पण आपल्याला संधी आहे की जे जे लोक तेव्हा सुटलेले असतील, काही बरीच मुलं बाहेरच्या कोचिंग क्लासेसला जातात, काही ठिकाणी दुसऱ्या कॉलेजमध्ये जातात, त्याच्यामुळे त्यांचं इथलं मतदानाची त्यांची ते वंचित राहू नये याच्या अनुषंगाने हा मतदानाचा प्रोग्राम आता पुन्हा आपल्याला मतदार यादीत नाव घालण्याचा शासन आयोगाने दिलेला आहे. तर त्याचा देखील वापर आणि याच्यासाठी मुलांना तर काही अडचणच नाही आहे. मुलांना म्हणजे त्यांच्याकडे एक ॲप आहे, आपली वेबसाईट आहे, याच्या माध्यमातून ती मुलं ताबडतोब आपला आपला फॉर्म भरून घेऊन त्यांना त्यांचं नाव मतदार यादीत पूर्ण करता येईल. तर ह्या अनुषंगाने फक्त या मतदार यादीच्या डिटेल्स ज्या आहेत त्या डिटेल्स आपल्यापर्यंत देऊन आपण त्याची व्यापक प्रसिद्धी द्यावी. वेळोवेळी याच्या संदर्भामध्ये आपल्याकडून काही आम्हाला जर काही फीडबॅक असेल तर तो फीडबॅक देखील द्यावा म्हणून आजच्या या पत्रकार परिषदेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील प्रमुख रस्ता असलेल्या 80 फुटी रोड पांडव प्लाझा ते स्टेशन रोडपर्यंतच्या रस्त्याच्या कामाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी करण्यात आलं. dhule शहरातील हा प्रमुख रस्ता असून या रस्त्याचं काम यापूर्वी सुमारे 24 वर्षांपूर्वी करण्यात आलं होतं. पूर्ण खराब झालेला हा रस्ता शहरातील प्रमुख वस्ती आणि स्टेशन रोडला जोडणारा असून मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर वर्दळ असते. या भागातील नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी हा रस्ता व्हावा म्हणून आमदार फारुख शाह यांच्याकडे मागणी केली होती. या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत आमदार फारुख शाह यांनी यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता. हा रस्ता पांडव प्लाझा ते स्टेशन रोडपर्यंत तयार झालेला असून त्याचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी या भागातील व्यापारी आणि नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की 80 फुटी रस्त्यावर व या रस्त्यालगत dhule शहराचे राजकारण करणारा मोठा नेता राहतो, परंतु त्यांनी सुद्धा या रस्त्याकडे कधी लक्ष दिलं नाही. म्हणून आम्ही आमदार फारुख शाह यांच्याकडे या रस्त्याची मागणी केली. आम्हाला या रस्त्याबाबत शंका होती की हा रस्ता होणार की नाही, परंतु आमदार फारुख शाह यांनी तात्काळ त्याची दखल घेत 3 महिन्याच्या कालावधीत हा रस्ता तयार करून आम्हाला एक सुखद धक्का दिला आहे. आम्हाला यापुढे सुद्धा असाच कर्तव्यदक्ष आमदार म्हणून dhule शहराला पाहिजे. पुढच्या वेळेस सुद्धा आम्ही आमदार फारुख शाह यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, अशा भावना या भागातील नागरिकांनी व्यक्त केल्या. या कार्यक्रमाच्या वेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत Kailas Hazare, VS Agarwal, doctor Deepshree Naik, Pyarelal Pinjari, Iqbal Shah, doctor Sharafat Ali, Anish Shah, Fuzel Azmi, Nizam Sayyad, Gaffar Shah, doctor Bapurao Pawar, Ghanshyam Sheth Gindodiya, Nitin Kharat, Pandurang Thorat, Vilas Hazare, Deepak Sonar, Dinesh Atole, Praful Patil, Sudhakar Patil, Rahul Patil, Sudhir Ithape, Asif Popat Shah, Imran Pinjari, Irfan Shaikh, Sanjay Sharma, Kunal Khairnar, Pankaj Shah, Ritesh Jawale, Bhavesh Shah, Nana Jadhav, Madanlal Agarwal, Rais Shah, Golu Shah, Kausar Shah, Mujahid Shaikh व या भागातील नागरिक, व्यापारी आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 14 येथे 80 फूट रोडपासून तर स्टेशनपर्यंत रस्त्याच्या डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे बंधू माजी नगरसेवक श्री कैलास भाऊ हजारे व परिसरातील नागरिकांनी माझ्याकडे मागणी केली होती. त्या निमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये मंजूर करून दिले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसे फैजान भाई, फुजैल आझमी भाई, प्यारेलाल भाई पिंजारी, इक्बाल भाई शाह आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
साहब, जिलाधिकारी अभिनव गोयल उसकी अचानक बदली होने का बारे में कुछ बताइए, उसका कारण।
जिल्हाधिकारी अभिनव गोयल हे अत्यंत प्रामाणिक होते आणि मागे जे लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीत भाजपाची अनागोंदी त्यांनी चालू दिली नाही, म्हणून त्यांची उचलबांगडी करण्यात आलेली आहे. यात पूर्णपणे भाजपा जबाबदार आहे आणि भाजपावाल्यांनी त्या अभिनव गोयल सारख्या चांगला कलेक्टरांची बदली केलेली आहे.
साहेब, महानगरपालिका नगरोत्थान योजेतील 30%चं प्रकरण काय?
हे बघा, आता घरपट्टी जी मी कमी करून आणली त्यामुळे जेवढे आपले शहरवासी आहेत त्यांना एक दिलासा मिळालेला आहे. परंतु जे आमचे विरोधक आहे ते हेच त्यांचं म्हणणं आहे की जे विकास कामांसाठी महानगरपालिकेकडून 30% निधी लागतो, तर मी आपल्याला सांगू इच्छितो, आज तगायत मी तब्बल 1000 कोटी रुपये आपल्या शहराच्या विकासासाठी आणलेले आहे आणि 1 रुपया सुद्धा महानगरपालिकेचा हिस्सा त्यात नाही. मी पूर्णपणे आता मागच्या आठवड्यात पण आपण बघितलं असेल, 10 कोटी आणले, नंतर 5 कोटी आणले, नंतर 2 कोटी आणले. त्यात संपूर्ण 100% हिस्सा जे आहे राज्य शासनाचा आहे आणि महानगरपालिकेला कुठलाही त्याचा हिस्सा म्हणजे 30% तर जाऊ द्या, 1% सुद्धा त्यांना टाकावं लागणार नाही, ही मी आपल्याला स्पष्ट सांगू इच्छितो.
शहराचे खरे कार्यसम्राट आमदार कोण?
हा, आता कसं आहे बघा, ज्या लोकांनी 15 वर्ष वाया घातले आणि शहराच्या विकास न करता शहराचे 15 वर्ष ज्यांनी वाया घातले असे लोक स्वतःला कार्यसम्राट म्हणताय. और मी आपल्याला विनंती करतो की मला कार्यसम्राटाची उपलब्धी देऊ नये. मी सर्वसामान्य जनतेचा कार्यकर्ता म्हणून हा शहराचा विकास करतोय, तर मला फक्त कार्यकर्ता राहू द्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहराचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय किसनराव सोनूजी करनकाळ यांच्या 39व्या स्मृतिदिनानिमित्त dhule एज्युकेशन सोसायटीतर्फे चित्रकला रंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. dhule शहरातील JRCT high school येथे बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला. स्पर्धेच्या सुरुवातीला सरस्वती पूजन आणि स्वर्गीय किसनराव सोनूजी करनकाळ यांच्या प्रतिमेचं महाराष्ट्र congress कमिटी उपाध्यक्ष तथा dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. तसेच दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. याप्रसंगी स्वर्गीय किसनराव करनकाळ यांचे सुपुत्र तथा काँग्रेसचे राज्यातील ज्येष्ठ नेते युवराज आबा करनकाळ, वास्तुविशारद रवी बेलपाठक, डॉक्टर महेश घुगरी, जगदीश देवपूरकर, मुख्याध्यापक पावरा सर यांच्यासह dhule एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना त्या त्या शाळांमधील मुख्याध्यापक आणि कला शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं. या स्पर्धेला स्पर्धकांचा उदंड असा प्रतिसाद लाभला.
सर्व विद्यार्थी रंगभरणात मग्न झाले होते. या स्पर्धेचा अंतिम निकाल लवकरच घोषित करण्यात येणार असून विजेत्यांना समारंभपूर्वक रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र अशा स्वरूपात पारितोषिके दिली जाणार आहेत.
खरंच आबा, तुम्हाला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की आज संपूर्ण dhule शहरातल्या विद्यार्थ्यांना तुम्ही रंगभरण स्पर्धेच्या निमित्ताने एकत्रित केलं. आज कैलासवासी जिभाऊंच्या स्मृतीला मला असं वाटतं जी मानवंदना आपण सर्वजण देतोय, या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम आज बाबा तुम्ही आणि या संपूर्ण संस्थेने या ठिकाणी राबवला. तुम्हाला खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद अर्पण करतो. कैलासवासी जिभाऊंच्या बाबतीमध्ये जेवढं सांगावं तेवढं कमी. अत्यंत कमी वयामध्ये जिभाऊ वयाच्या 27व्या वर्षी या शहराचे पहिले नगराध्यक्ष झाले आणि एक चांगलं कर्तृत्ववान व्यक्तिमत्व ज्यांनी या शहराकरता आणि या समाजाकरता फार मोठं योगदान त्या ठिकाणी दिलं आहे. आणि म्हणून आज 39 वर्ष झाले, त्या 39 वर्षानंतर सुद्धा जिभाऊंच्या स्मृती आपल्या सर्वांच्या मनामध्ये अत्यंत ताज्या आहे. त्यामुळे आज आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी कैलासवासी जिभाऊंना विनम्र आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो. आणि आज संस्थेचा जो वटवृक्ष आहे तो अजून चांगला वाढत चाललेला आहे. आणि बेमाडक साहेबांना मी आत्ताच म्हणत होतो की खूप चांगलं काम या ठिकाणी सगळ्या संस्थेचं चालू आहे आणि असंच काम अजून भविष्यामध्ये झालं पाहिजे. आणि dhule शहराला ज्या संस्थेने गेले अनेक वर्ष जवळपास मला सांगतो गेले अनेक काही पिढ्या या संस्थेमध्ये घडल्या, ती संस्था अजून भविष्यामध्ये भरभराटीला आली पाहिजे आणि या संस्थेच्या माध्यमातून अजून चांगल्या विद्यार्थी भविष्यामध्ये घडाव्या अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी संस्थेला अर्पण करतो. आणि
Kisanrao Sonuji Karanga new city high school, Chitale माध्यमिक हायस्कूल आणि JR city high school, JR city high school आणि कमलाबाई कन्या शाळेमध्ये, या सगळ्या शाळांमध्ये सकाळच्या सत्रामध्ये सुद्धा रंगभरण स्पर्धा झाली पहिली ते पाचवी पर्यंत आणि दुपारच्या सत्रामध्ये पाचवी ते दहावी पर्यंत या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी आपण स्पर्धा घेतली आहे. आज आपण ही काही स्पर्धा पहिल्यांदा घेतली नाही. कैलासवासी किसनराव करंगा हे माझे वडील होते. 39 वर्षापासून आम्ही सतत त्यांच्या आठवणींसाठी काही ना काही उपक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो. रंगभरण स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, सूर्यनमस्कार, मॅरेथॉन रेस अशा ब्लड कॅम्प घेतो आम्ही. अशा बऱ्याच शैक्षणिक जीवनात, क्रीडा जीवनात, नंतर हॉस्पिटलमध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी दान करतो. असे बरेच कार्यक्रम आम्ही 39 वर्षापासून या ठिकाणी घेतोय. हे कार्यक्रम घेण्याचा त्याच्या मागचा एकच विचार हेतू असतो की ज्या पूर्वजांनी आपल्याला मोठं केलेलं आहे त्यांचा तसाच आपल्या डोक्यावर आशीर्वाद असतो आणि आपल्याला वाटतं की ती व्यक्ती आपल्या सतत एवढ्या वर्ष सोबत आहे आणि आपल्या बरोबर आहे.
किरण पंडित मांडे. आजचा हा जो उपक्रम आहे हा स्वर्गीय किसनराव सोनोजी करंकाळ जिभाऊ माजी नगराध्यक्ष यांच्या 7 ऑगस्ट स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यातला हा चित्रकला आणि रंगभरण उपक्रम हा 4 गटांसाठी राबवला गेला. विविध शाळातून सुमारे 9000 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला. यात रंगभरण आणि चित्रकला स्पर्धा होती. या स्पर्धेसाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलेलं नाही. विनामूल्य सर्व विद्यार्थ्यांना या स्पर्धेमध्ये सहभागी करून घेतले. भरघोस बक्षिसं, स्मृतिचिन्ह, सहभाग प्रमाणपत्र या पद्धतीचं पारितोषिक वितरण याचं असणार आहे. प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचम अशा पद्धतीचे प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह या विद्यार्थ्यांना प्रदान केली जाणार आहेत आणि त्याचबरोबर रोखीची पारितोषिकं त्या विद्यार्थ्यांना प्रदान केली जातील. या सर्व आलेल्या 9000 चित्रांमधून पारितोषिक प्राप्त कलाकृतींची निवड ही वेगवेगळ्या समित्यांमार्फत करून त्याचा अंतिम निकाल हा जाहीर केला जाईल. यथावकाश या कार्यक्रमाचा पारितोषिक वितरण समारंभ हा सर्व संबंधित शाळांना कळवला जाणार आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.